तर नमस्कार मित्रांनो, आम्ही कामासंदर्भात बाहेर गेलतो आम्ही तिघ जण. तर घरला जायला उशीर झालाय. आम्हाला एका काकाने सांगितले ह्या रस्त्याने जावा, लवकर जाचीला. तर आता ह्यो रस्ता एकदम म्हणजे एक घर नाही या रस्त्यावर. ते कोण आलं? रस्ता तर बरोबर सांगितलाय.
काय पाहिजे?
काय होतंय त्याला, जातो की आम्ही.
अरे निघालोय, 2 वाजले तरी काही रस्ता सपना झालाय. अजून सगळे घर दिसना झाले या रस्त्यावर. सगळं झाडान झाडच दिसायला आलेत का.
अरे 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 बाबा, ते मगाशी आपल्याला जे आजोबा म्हणलेले जाऊ नका, तेच आजोबा दिसलेत आपल्याला.
तेच आहेत का? कोण दुसरा आहे काय रे?
नाही नाही,
अरे तीच आहेत की. अरे इर्जा ताण्यात तीच आहेत आजोबा.
तीच आहे ते?
होय.
असं काय?
ए चल चल, ए पुढे चल, ए चल.
काय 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 काय? हो मामा, हो मामा.
काय हो?
काय म्हणलेलं नाही, जाऊ नका.
ए चल, ए गाडी पळव, गाडी पळव. ए ते गायब झाला आणि अरे ते गायब झालं.
गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ.
अरे अरे ते गायब झालं.
गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ.
ए चले बाबा. अरे मित्रांनो, ते आजोबा मगाशी गाठ पडलेला, आत्ता नाही गाठ पडला आणि गायब झाला अनेकदा. आई शपथ. ए चले बाबा आता.
हे रस्ता कसला हो? आपण त्या म्हातारा ऐकाय पाहिजे. तुम्हाला सांगू ना, इथं घाल नका सगळं काय रस्ता आहे गाडी ह्या वाटायला इथनं चला होता.
अरे मी तर 2 तास गाडी चालवायला लावली, खरं एक घर दिसलं नाही अजून.
तर काय?
रस्ता काय समोर?
आता वाजले 2:45 वाजलेला का?
अरे आपण किती उशीर गाडी आणतो यार?
इकडे एक रस्ता, इकडे एक रस्ता आहे. अरे असं काय करायलायस?
अरे काय नाही राज. ए,
अरे गाडी का शिवायला आली?
काय झाले?
काय नाही?
अरे गाडी पंक्चर झाली आहे.
गाडीला आत्ताच पंक्चर व्हायचं होतं काय? अरे
राज, आता काय करायचं रे? आधीच वेळ झालाय, सगळं डोकंदुखी झाली डोक्याला.
अरे पुढे घर दिसते, वस्ती दिसते पुढे. पुढे आपण जर चौकशी करायचं.
आम्ही तर आम्ही काय मदत होते का बघतो तिथं.
मी थांबतो इथं, तुम्ही या तो लगेच जाऊन.
बर बर. तान्या रस्ता लय भयानक आहे, इकडे झाडांनी बीड दिसायला आल्यात.
मोबाईल नेटवर्क सोडणार मोबाईल.
ए! ती मागाचा जाय तिथं. ए, गाडी चालू कर. चल. अरे मगाचा जायला का त्या घरापाशी? आई शपथ.
अरे गाडी पंक्चर आहे की रे?
असू दे, चल तू चल.
पूर्ण गाडीचं टायर फाटले, बदललं पाहिजे गाडी टायर.
थांबव थांबव थांबव, गाडी थांबव. तान्या माग गाडी स्टेपनी का बघूया काय. ए बल चालू असू दे गाडीचा बरं का.
बरोबर.
ए डिगी उघड, ए, उघड उघड लवकर डिगी, स्टेपनी पाहिजे आपल्याला. आई शपथ.